चिंगी इतकी खोडपत्री आहे. लगा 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 तू लगा ए लय मस्तकात बसली लगा माझ्या. तर बऱ्याच बायकांना माहिती असणार आहे,
कोणी चटणी टाकतं,
पण आमच्यात साखर टाकायची, तू मीठ कसं काय टाकायला लागली?
पक्षी तिकडे जाऊन कालवा चालू झालाय त्यांचा.
आभाळाला सपान सखे. आणि आज अजून एक कमळ उमलले. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं. सकाळ सकाळची वेळ आहे मित्रांनो, गाजरं धुवून घेतलेली आहे ती. आणि आज काहीतरी वेगळंच आपल्याला बघायला मिळणार आहे. तर कांदा कशासाठी चिरते?
गाजराची भाजी
आज आहे बघ गाजराची भाजी. तर गाजराची भाजी ही आधी मी खाल्लेली आहे, पण ती कशी करते ती काय मी कधी बघितले नाही. आणि जरी बघितली असली तरी ती काय उपयोग नाही, माझ्या लक्षात काय राहत नाही. पण तुमच्या जरी लक्षात राहील ह्यासाठी आज गाजराची भाजी कशी करायची ते तुम्हाला दाखवतो मी. तेल टाकून घेतलं कढईमध्ये आणि इथं आपण कांद्याची पात आहे का लसणाची आहे? कांद्याची पात आहे. मग लसूण लसूण लका इसरायला लागलो.
नाही, लसूण आहे.
लसणाची पात आणि इकडे कांदा. कांद्याची पात घेतली असती तर कांदा चिरलाच नसता आपण, पण इथं लसणाची पात आहे.
हम्म.
तर हे टाकून घ्यायची आधी जिरी मोहरीची फोडणी द्यायची, बरोबर का?
हम्म.
तर मोहरी
हाय की ध्यानात हाय की,
हाय का, पण मला जमत नाही का करायला.
मन तिकडे नेत नाही, तुम्हाला जमत नाही असं काहीच नाही.
ही जिरं टाकलं आपण.
हम्म, उलटी बाजू उघडली.
हां जिरं. आता कांदा टाकून घ्या, लसूण टाकून घ्या.
थांबा जरा,
गरम झालं नाही का अजून?
जरा कमी गरम झाले, तडतडू द्या.
असू दे, टाक, तडतडते टाक. हम्म. थोडंसं हलवून घ्यायचं आता. त्याच्यानंतर आता गाजरं चिरून घ्यायची आपल्याला. ही बुडक्या लावायला उपयोग येते त्या, ह्याला बी येतं परत. आज आहे गाजराची भाजी. त्यात काय दुसरं काय टाकणार नाही का? नुसतं गाजर का?
हम्म?
गाजर बर, कारण की
हा, नुसतं गाजरच बाहेर
बऱ्याच भाज्या पण टाकतात बरं का त्यात, गाजर, वाटाणा, कोबी, मिक्स व्हेज.
की मिक्स भाजी झाली.
आज स्पेशल गाजर आहे.
गाजर हा, सुकी सुकी
सुकी भाजी आहे काही? तरी सुकी भाजी आहे. गाजर चिरून झालं आपलं, इकडे चांगलं परतून घेतलं.
चिरायचं अजून.
आता त्याच्यात काय टाकलं? खोबरं, कोथिंबीर कुठलेला, आता कढीपत्ता टाकला.
खोबरं, कोथिंबीर, लसूण कुटलेला, कढीपत्ता, ती थोडंसं परतून घ्यायचं अजून.
काळं तिखट हे टाकायचं.
आणि गाजर कधी टाकते ते?
चिरायचे अजून गाजर आता टाकून घेते.
काळं तिखट. बघा ही पद्धत बऱ्याच बऱ्याच बायकांना माहिती असणार आहे,
कोणी चटणी टाकतं.
पण आमच्यात साखर टाकायची, तू मीठ कसं काय टाकायला लागली?
<laughs> साखर हलव्यात हलव्यात असते, हलव्यात.
हां, गाजराच्या भाजीत साखर टाकायची.
मला येड्यात काढतात काय? थोडंसं पाणी घालून मसाला परतून घ्यायचा.
कलर आला मस्त पैकी. <coughs> ठसका. भाजी एक नंबर झाली याचा अर्थ. आता गाजर टाकून घेऊ. गाजर बास का एवढीच ग?
नाही चिरायचे तिकडे किती आहेत की
हा मग तीच म्हणलं मी, एवढी तू लगेच टाकायला लागले. अजून चिरून ठेवायची का नाही?
आता फोडणी देत देत चिरली, चिरू की अजून कुठं
तर आज जेवढी पाहिजे ते तेवढे पाहिजे तेवढी भरपूर घ्यायची गाजर, कारण की भाजी जर चांगली झाली तर कमी पडणार आहे.
दोन तर चिरले ती मी फक्त. ती एका माणसाला पण पुरणार नाही की.
हां, त्याच्यामुळे भरपूर अशी गाजर आहे ते आपले. हो तिकडं दोन एक किलो आहे ती जवळजवळ. तर दोन एक किलो लय होते, एवढ्याची गरज नाही.
नाही इतकी नाही, <laughs> इतकी नाही टाकायची.
तर बटाटे आपण परत टाकले ह्याच्यामध्ये.
बटाटे नाही हो.
बटाटे म्हणतो गाजर, गाजर
आणि थोडासा पाण्याचा हपका देते म्हणजे मऊ शिजल.
थोडं पाणी टाका अजून, म्हणजे शिजायला चांगलं नाही का?
नाही नाही लय गरज नसते याला.
त्याला पाणी सोडतं ना.
हम्म.
तर आपली गाजराची भाजी यशस्वी होणार होणार म्हणजे होणार, आणि आपण मस्तपैकी भाकरीबरोबर खाणार. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपली भाजी झाली गाजराची तयार. तर ही भाजी गाजराची भाकरी आणि लोणचं, मिरचू आणि लिंबाचं लोणचं. तर मित्रांनो एक नंबर भाजी झालेली आहे गाजराची. खरंच खरंच मला तर लय आवडली.
चांगली होती.
हम्म, बटाट्याच्या भाजीपेक्षा तर लय मस्त लागते गाजराची भाजी. तर मित्रांनो आम्ही निघालो आता तुरीकडं. जेवणही झालं आपलं, मस्त झाली होती गाजराची भाजी. पण पेरू खात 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 निघालोय. आपलं पेरू शेवटच्या टप्प्यात आहे, म्हणजे चार आठ दहा दिवसात पेरू संपून जातील. म्हणजे आता संपल्या ते, कुठं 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 एखादा एखादा सापडतोय. त्यातलाही पेरू एकदम मस्त लागतोय. आणि आता पाणी नाही त्याला अजिबातच. जेवढं पाणी नाही तेवढी पेरूची चव वाढते, आणि पाणी मिळालं की थोडंसं आंबट आंबटपणा पानसटपणा उतरतो. तर आता सध्याला तर पेरू एकदम गोड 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 लागते ते.
तर एक वेळ झाली आपली आल्यापासून, म्हणजे काल जी राहिली होती ती कडेला लावली. आणि आता दोन तीन वेळे आहेत, आता काही एवढं जास्त नाही. आज ह्याचा काहीच राहत नाही, सगळं काम आपलं यशस्वी होतंय, फत्ते होतंय, सगळं काम व्यवस्थित होतंय. आभाळाला सपान सखे, आभाळाला सपान सखे, फिरतीच पडलं फिरतीच पडलं. आभाळाला सपान सखे, आभाळाला सपान सखे, फिरतीच पडलं फिरतीच पडलं. क्षितिजावरती नील नवे धरणीच घरट. आणले पाणी. चला तर मित्रांनो, झालं आपल्या दोन वळी झाल्या. आता फक्त बारक्या बारक्या दोन वळी राहिले ते. ही फक्त मोजून एका तासाचं काम आहे, फक्त एका तासाचं. आणि आता दुपारचा टाईम झाला आहे, आपण निघालो आता जर थोडी विश्रांती घ्यायला. पाणी पिणी पिऊ घरी जाऊन, गायींना पाणी पाजू, थोडी विश्रांती घेऊन परत माघारी येऊ. आता काय लय थोडं राहिले का ग?
हा थोडं राहिले, एक तास दीड तासात होऊन जाईल.
तासाचं एक तासाचं काम आहे, लय नाही, एका तासात होऊन जाते आता. झालं टेन्शन गेलं. आज ह्याचा मुडदा पडतोय कामाचा सगळ्या. आणि आज अजून एक कमळ उमललंय बघा, ही कसं वाटतंय आणि ह्याच्यापेक्षा ही कसं वाटतंय. सुंदर, अति सुंदर. मन असं एकदम प्रसन्न होतं ह्यांना बघितलं की. गट्टू गट्टू आज आला नाही तिकडे. गट्ट्या आलता
आलता की माघारी आला.
का रे? पाखरं बसले ती काय? येऊ काय हाणून तिकडे जाऊन का नाही ते आता? बर तर मंडळी आपली तूर कापून झाली सगळे. मग जरा कॅमेरा स्विच ऑफ झालता त्यामुळे दाखवायला काही जमलं नाही. तूर सगळी काढली, आता झालं ओके काम झालं बरं का एकदम. आता टेन्शन गेलं, म्हणजे जे काम घेतलं होतं हाती एकट्याने सगळीच्या सगळी तूर काढली एकट्याने. हा काय नाही, आता उद्याच्याला करून घ्यायची.
पाणी पाजून घेते काय
पाणी पाजून घ्या.
अगं शिंगे
चिंगी इतकी खोडपत्री आहे, लगा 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 तू लगा ए लय मस्तकात बसली लगा माझ्या तर.
मनात डायरेक्ट मस्तकातच गेली काय
मग काय तर लगा. चल ह्याला सोडतो मी, स्वाम्याला सोडतो, पाणी पाजून घेतो. पाणी पिले आता बेनगुरे. तर बुसकाट एकदा ठेवायचं तुरीचं ह्यांना, परत नाही काय निवांत झालं.
मग शिंगे धर.
पक्षी तिकडे जाऊन कालवा चालू झालाय त्यांचा. पोरं बसले ती इकडे, पोरं सूर्यफुलाला राखण बसले ती, कारण पोपट जवळ गेलं तरी उठतच नाही ती. बापू बापू, अरे कुठं आहे तुम्ही? पाणी आणायचंय बाळा. काय जा की मग आता, आजी आली असेल. दिवस मावळतीला गेलाय आणि इकडं पोरासनी राखण बसवायला लागलोय, कारण बियाला पाहिजे आपल्याला. बियाला सुद्धा ठेवणार ते तुम्हाला दाखवते मी. आता ह्यांची खाली तोंड आहे ती. हे बघा इकडे बघा, अशी कुरतडायला लागले ती प्रत्येक हो का, प्रत्येक फुल सगळं खाऊन टाकायला लागले. चल की पाणी आणायचंय. उठा उठा उठा. तुमचं काय निरीक्षण चालू आहे काय?
नाही.
मग
बी काढते.
कशाला खाती काय?
असं. हम्म.
छान लागतंय अगं खायला. आणि हो का अशी फुलं अजिबात ठेवा नाही तीच. ह्याला आहे का, ह्याला बी खाल्लंय खाल्लंय बघा.
काढले.
हो का, काही फुलंच ठेवा ना ते. हो का, सगळी पालती जरी असली तरी पण हो का शेज शेज सगळ्याला शेज लावली. <laughs> जे आले आता ही अजून आलेलं नाही, ह्याच्या पाकळ्या सुकल्या की मग या खायला येते त्यांना. हे आलेलं आहे हो का, असं <laughs> सगळं खाल्लंय, काहीच ठेवलं नाही त्याचं फोलपटा असं. ही तर अजून शेवट शेवट हे झालेलं आहे. कसं भारी दिसतंय बघा सूर्यफूल. पोरांना तर लय आवडलंय. पहिल्यांदाच बघितलं असेल ना रे पोरांना तुम्ही सूर्यफूल? पहिल्यांदाच बघितला ना जवळून? त्याच्यामुळे राखणाला येऊन बसते ती पोपटा आली की इकडं. <laughs> पुढच्या वर्षी लय मोठं करायचंय आपल्याला. बरं ए बापू चल पाणी घेऊन या, मी आपल्याला भाजी काढते. हे चिलाची भाजी काढते आज.
कशाची? आज ती आहे.
हां का ग, कुठं कस काय,
तिथं साप मेलाय बघितलं तिथं? बारका.
कु कुठं आहे?
पोपटे येते ती करा
येते तीन
इथं येऊन बसल्यावर नाही ती येत.
इथं येऊन बसल्या येत नाही ती म्हणती.
नाही ते ना, ती कुठं निघाला काय?
हां साप मिळालाय म्हणते इथं.
कुठला आहे रे?
आयला ही बापू गोनस आहे गेला का?
गोनस आहे की. आणि कसं काय मेलंय पण?
कुणीतरी मारला असेल त्याला.
कोणी मारायचं?
गोनसच आहे की, गोनस आहे गोनस.
हा कोणी मारलं असेल हो?
ह्याला एकतर नाही नाही कुत्रे कुत्रे नाही मारत नसते ते असल्याला.
कुत्र्यांनी किंवा नाहीतर मांजरांनी. मग
ह्याला काय ते पक्षी असतात का मोठं मोठं, म्हणजे मोठं पक्षी म्हणजे एकतर त्याला तसला लाल कावळा असतो का भारद्वाज पक्षी, ते मारतो.
हा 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 पण त्याने खाऊन टाकाय पाहिजे की.
काय माहित आता, टोचा मारून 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 टाकतो ते.
हम्म. विषारी आहे बरं का.
आणि आपल्या भागात गोनस आहे म्हणायचा.
आपल्याला किती आता दोन तीन वर्ष झालं सलग दिसतंय, बारकं मोठं बारकं मोठं सलग दिसतंय.
आई ह्यात चीक आहे का ग फुलांमध्ये?
हा चिकटपणा लय असतंय त्याच्यात.
हा
तुम्ही पण काय ही खाताय काय? अरे तू फुलं आधीच वाटू झालंय पाखरं खायते तीन, तू लागला त्याला खेळाय काय अरे.
चांगलं आलंय. किती चांगलं आलंय ना.
काय का हा
बरं मी काढते आपल्याला भाजी आज.
काढा की, कशाची करते?
चिलची चंदन बटवा.
करा करा, एक पातळ करा एक सुकी करा, एक पातळ एक सुकी असं करा.
चंदन बटवा म्हणजे नको आहे का तुम्हाला पातळ भाजी?
नाही नाही ही प कशी करणार आहे?
गरगट असतो.
चालतंय करा, गरगट म्हणल्यावर चालतंय.
हो का हो का हो का हो का,
आले का पोपट? ते आपण बसल्यामुळे निघून गेले.
निघून गेली पलीकडे.
कडाकड्याने जाते
हा
<laughs> कडेकडेने जाते जी बाई.
दुसरा पर्याय नाही आपल्याला, बी ठेवायचं असलं तर.
गट्टू काय झालं?
तिकडचं सगळं खाल्लं, त्या साईडचं त्या साईडचं सगळं खाल्लं.
हा मधमाशांचं काम चालू आहे की,
हा जिथं आत्ता उमललेली फुलं आहे ते त्यांच्यावर बसतात मधमाशा.
इथं तर लई बारकी फुलं आहेत, येत बी नसतंय.
पाणी आणखी जावा जा जावा लवकर.
ह्याला पाणी द्यायला पाहिजे.
मग
हा
त्याला म्हणलं बघ की टाइमपास नाही, ते उशिरा जायचंय, त्या टिकाव आणायचंय गावातनं लागायचंय.
तिथंच बसलंय टाइमपास करत.
करडीला फुलं आले आपल्या, चार आठ दिवसात वाळून जाईल असं वाटायला लागले मला. बी भरलं की हे जीव सोडून देते. बघू अजून टाईम आहे जरा काढायला. तर चिलची भाजी मागा काढून आणलेली, त्याचं निवडायचं चालू आहे आता. त्याचं ते बी फक्त घेऊ नका, निबार लागते तर पानं पानच घ्यावे लागणार आहे त्याची.
नाही
ही चिलची भाजी सुद्धा आरोग्यासाठी लय गुणकारी आहे मित्रांनो, लय गुणकारी आहे चिलची भाजी. ही शरीरावरची सूज कमी करायला एक नंबर काम करते हा. तर ही जी अंतर्गत सूज आहे कुठलीही असू द्या तुमची, तुमच्या किडनीवर सूज असू द्या, लिव्हरवर सूज असू द्या, तुमच्या कशावरही सूज असू द्या, ती सूज कमी करायला ही भाजी खूप चांगलं काम करते, चिलाची भाजी.
भाजी तयार झाली आपली गरगटी भाजी, एकदम चांगली रानभाजी म्हणायचं बरं का हिला. शक्यतो रानभाजी ही विकायला येत नाही आहे ना.